किंवा ट्रॉफीज सर्वाधिक कलेक्ट करताना आपण याही टीमला पाहिलंय. स्वतः संतोषजी गुरव तिथपर्यंत पोहोचतात. आम्ही सातत्याने पाहतो, मॅच कुठलीही असू द्या कवाडकरांची, संतोषजी गुरव तिथपर्यंत पोहोचतात. सध्या शेलार अंबडी, माफ करा, कवाड अंबडी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. आयोजकांच्या वतीनं पुनश्च एकदा नम्रतेची विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावर येऊन सन्मानानं स्थानापन्न व्हायचं आहे आणि मॅचचा आनंद लुटायचा आहे. आयोजकांची ती विनंती आहे. तेजसला आणले गेले गोलंदाजी ट्रॅकवर. आपण पाहताय तेजसचा पहिलाच बॉल, टप्प्याचा चेंडू, यावेळेस करणारी प्रहार विकी म्हात्रेच्या बॅटमधून इथून मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू निघून जातोय सीमारेषा पलीकडे, षटकार 6. Thank you. गोळी घेतांमध्ये आशिष म्हात्रे आणि सध्या तरी कवाडमध्ये विकी म्हात्रे फुल फॉर्मला सध्या तरी पाहायला मिळतोय. अटॅकिंग बॅटिंग इथे मात्र चालू केली आहे. पुन्हा एकदा स्ट्रोक चांगला आहे. हाही चेंडू थांबायचं नाव घेणार नाहीये. आमच्या डिग चौकीला सलामी देत चेंडू बाउंड्रीच्या पलीकडे निघून जातोय. हाय दणदणीत खणखणीत षटकार 6. Thank you so much. आधीच्या षटकामध्ये जो विक्रम झाला होता तो प्रश्नचिन्ह होता, त्या प्रश्नचिन्हाचं उत्तर यस विखीने इथे मात्र सलग 3 चेंडू आणि 3 षटकार ठोकण्याचा विक्रम.
अरे कुठं पडला मोबाईल? पडला काय?
यस बाळूदादा त्यांना आपण आज मिस करतायत, करणला मिस करतायत जय बजरंग शेलारमध्ये. सध्या तरी मॅच लाईव्ह टेलिकास्टिंग पाहतायत ते सुद्धा इथून. आणि 4 बॉल 4 षटकार, लाजवाब लाजवाब, निशब्द आता मात्र विकीसाठी प्रत्येक जण होत असताना क्या बात आहे, लाजवाब stroke. Thank you thank you DJ. असं म्हटलं जातं की क्रिकेटमध्ये विकेट हॅट्रिक असते. सलग 3 चेंडू 3 षटकार जर का आपण ठोकाल तर हॅट्रिक, आणि तदनंतर चौथ्या चेंडूवर जर षटकार ठोकाल तर मग डबल हॅट्रिक असंही म्हटलं जातं. आणि डबल हॅट्रिक सध्या तरी विकीची पाहायला मिळते. 6 चेंडू 6 षटकार इथून मात्र ठोकणार का? गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज तयार. नेक्स्ट बॉल, पाचवा चेंडू, पाचव्या चेंडूवर करारी प्रहार. आता तर आमच्या इथे आमच्या कॉम बॉक्सला सलामी देत हा चेंडू बाउंड्रीच्या बाहेर षटकार. विकीच्या वैयक्तिक 52 धावा इथे मात्र पूर्ण झाल्यात. विकी, एकदा बॅट उंच करा आपल्या कवाड करिता, एकदा बॅट उंच करायची आहे स्वतः करिता आणि एकदा बॅट उंच करायची आपल्या टीम करिता. लाजवाब. मी उपस्थित सगळ्यांना विनंती करतो की विकी करिता एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. असं म्हटलं जातं, सुरुवात दमदार असेल ना तर शेवटी दमदार होताना पाहायला मिळतोय. या आजच्या दिवसाची कवाडघरांची सुरुवात इथून मात्र दमदार होताना पाहायला मिळते. आणि सहावा बॉल ही जाईल का बाउंड्रीच्या पलीकडे? येस, इथे मात्र पंच इशारा पोहोचवतील. 6 चेंडू 6 षटकार. आई गावदेवी चषक नांदिठणे दादूचा पाडा 2024 मधले पहिलं वहिलं आणि या सीझन मधील या असोसिएशन मधील पहिल्यांदा 6 चेंडू 6 षटकार ठोकण्याचा विक्रम कोणाच्या नावावर? तर नो डाऊट आता मात्र न विसरणारं नाव विकी म्हात्रेच्या नावावर. एकदा जोरदार टाळ्या. षटक क्रमांक 4 संपलाय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे 97 या अंकावर. विजयाकरिता 98 धावांचं आव्हान आहे आणि ऐकवण्याकरिता कॉमबॉक्स मध्ये तुमच्या समोर जॉईन होतील.